अशी डोळ्यात पाहू नको आणि लाजत जाऊ नको, दिसतेस गोड लाडान बोल, मिठीत येऊन जा, येऊन जा, ओ राजा मला नवरी करून आता घेऊन जा, येऊन जा ना ओ राजा मला नवरी करून आता घेऊन जा.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझ्यासोबत आहे संजू राठोड, ज्याच्यामुळे सध्या गरमीतही हवा गुलाबी आहे असा. आणि आता तो नवीन गाणं घेऊन आला आहे, ब्राईट तुझी नवरी. खूप खूप स्वागत आहे. कसं आहेस?
मी मस्त मस्त, तुम्ही कशा आहात?
मी पण एकदम मस्त आहे. कसं वाटतं तुला तुझ्यामुळे सध्या वातावरण एकदम गुलाबी गुलाबी आहे?
गुलाबी गुलाबी भारी वाटतंय, म्हणजे एवढं प्रेम मला भेटतंय, आपलं गुलाबी मराठी गाणं ग्लोबली ट्रेंड करतंय, तर खूप मोठी गोष्ट आहे, खूप भारी वाटतंय.
आणि आता एक नवीन गाणंसुद्धा तू घेऊन आलायस, म्हणजे एक गाणं तर ऑलरेडी ट्रेंडिंगमध्ये आहे आणि ह्या गाण्याला एकच दिवस झाला आहे आणि मिलियनचा टप्पा जवळच आला आहे, म्हणजे अगदी जवळ आला आहे. काय असतं मनात हे सगळं चालू असतं तुझ्या?
ॲक्च्युली मला जो प्रेम भेटतोय, तर मला वाटतं की प्रेम हळूहळू वाढत जातोय, त्यामुळे हळूहळू माझं खूप कमी वेळात जास्त प्रेम मिळतोय, तर असंच प्रेम करत राहा अशी अपेक्षा करतो.
पण साडीशी काही खास कनेक्शन आहे का संजू तुझं? कारण नऊवारी साडी, गुलाबी साडी.
कनेक्शन तर ऑब्व्हियसली आपण इंडियन आहे, तर आपल्याच मेन म्हणजे साडीच आहे आपल्यामध्ये. आणि मला वाटतं की याचं काय उत्तर देऊ मी? <laughs> ओके, हां, लिहिताना मी एक असा सिनेरिओ डोक्यात ठेवतो की काहीतरी स्टोरी कॉन्सेप्ट असायला पाहिजे आणि त्यावर मी लिहितो.
लिहिताना काय असतं डोक्यात?
ते लिहिता लिहिता ते छान बनून जातं आणि तुम्हाला आवडतं. <laughs>
पण सध्या तुझं नाव मराठीमधल्या मोठ्या मोठ्या म्युझिक डिरेक्टरसोबत जोडलं जातं आहे, म्हणजे मोठ्या लिस्टमध्ये तुझी यादीमध्ये तुझं एक नाव येतं आहे. कसं वाटतं स्वतःला?
वाटतं खूप भारी, पण याच्यामागे खूप मेहनत आहे. म्हणजे मला वाटतं मला 5-6 वर्ष, 7 वर्ष झाले मी हे काम करतोय, तर हळूहळू आता मला कुठेतरी ग्रोथ भेटत आहे आणि ह्यापुढे असंच मला म्हणजे नाही का मराठीला खूप पुढे घेऊन जायचं आहे, तर मला वाटतं की मी अजून हार्डवर्क करेल आणि पुढे जाईल.
नक्कीच. पण असतं ना की एखाद्या गाण्याकडून अपेक्षा नसते आणि हे बॉम्ब हिट झालं आणि एखाद्या गाण्याकडून खूप अपेक्षा असते पण ते नाही प्रेक्षकांपर्यंत पोचले, असं झालंय?
ते ॲक्च्युली ते प्रत्येक कलाकारासोबत होतं की काही काही गाणे असे असतात की ते खूप प्रचंड वाटतं की हे 100% एवढं एवढं जाणार आणि ते जात नाही. याचा अर्थ असं नाही की ते गाणं खराब आहे, तर व्ह्यूज वगैरे हे तर नंतरचा पार्ट आहे. प्रत्येक कलाकाराचा प्रयत्न असतो की आपण जे करतोय ते छान व्हायला पाहिजे आणि मी पण तेच करतो.
पण या वेगवेगळ्या गाण्यांसोबत तू प्रेक्षकांच्या घराघरात मनामनात पोचलाय, पण तुझ्या घरातल्यांच्या काय रिॲक्शन आहेत या सगळ्या गोष्टींवर?
माझे घरचे खूप खुश आहेत, खूप जास्त. मला वाटतं ते कुठेही गेले की त्यांच्यासोबत पण सेल्फी काढली जाते. तर माझ्यासाठी पण ती खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि मला वाटतं की माझ्या एवढ्या कामाने ते एवढे खुश आहेत, तर मी अजून काहीतरी करून त्यांना अजून खुश करूयात.
आणि प्रेक्षकांच्याही खूप अपेक्षा आहे तुझ्याकडे. आत्ता तू पुन्हा एक गाणं तर घेऊन आलाच आहेस, पुन्हा पुन्हा येत राहशील, आपल्या भेटी होत राहतील आणि या गाण्याला ऑलरेडी प्रेम मिळते, अजून मिळू देत. खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.